श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, देशभरामध्ये गणेश उत्सव हा अगदी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो, पण महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सवाचा एक वेगळाच उत्साह बघायला मिळतो. याच्यामध्ये काही दिवसातच गणेश मंडळामध्ये सजावटीची लगबग सुरू झालेली आहे. गणेश भक्त हे अकरा दिवस गणपती बाप्पाची आरती, भजन, कीर्तनात हे दंगून जाण्यास सज्ज झाले आहेत. गणेशांची भक्तिभावाने पूजा करण्यास उत्सुक आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का की यावर्षी गणपती बाप्पांचं आगमन नेमकं किती, कोणत्या तारखेला होणार आहे? तर ताईंनो, गणेश चतुर्थी हा सण आहे तो दरवर्षी भाद्रपद महिन्यामधील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. तर दोन हजार पंचवीसमध्ये गणेश चतुर्थी ही सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, वार आहे बुधवार, सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी ही साजरी केली जाणार आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षीसुद्धा गणपती बाप्पा हे अकरा दिवस आधीच विराजमान होणार आहेत. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करतात. तर गौरी गणपती विसर्जन हे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि अनंत चतुर्दशी ही सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान गणेशोत्सव हा साजरा केला जाणार आहे. यावर्षी सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी ही साजरी केली जाणार आहे. या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे आणि चंद्रदर्शन वेळ ही सकाळी नऊ अठ्ठावीस ते रात्री आठ सत्तावन्नपर्यंत आहे. गणेश चतुर्थी हा गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरा करतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणपती बाप्पांची पूजा केल्यामुळे आपल्या भक्तांना बुद्धी, समृद्धी व सौभाग्य हे प्राप्त होते. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून गणेश उत्सव हा सुरू होतो. हा उत्सव हा दहा दिवस चालतो. या उत्सवामध्ये गणपती बाप्पांची विधी विधिवत अशी पूजा केली जाते आणि जर का आपण विधिवत ही पूजा केली तर शुभ फळसुद्धा आपल्याला हे मिळते. तर दोन हजार पंचवीसमध्ये गणेश चतुर्थी ही सत्तावीस ऑगस्ट बुधवारी आहे. या दिवशी गणेश भक्त हे गणपती बाप्पांना आपल्या घरी घेऊन येतात आणि विराजमान करतात आणि दहा दिवसांचा गणेशोत्सवसुद्धा साजरा करतात. दोन हजार पंचवीसमध्ये गणेश चतुर्थीची तारीख ही सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि गणपती बाप्पांचं विसर्जन म्हणजेच अनंत चतुर्दशी ही सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे. सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत गणेशोत्सव हा साजरा करण्यात येणार आहे. यावर्षी गणपती बाप्पा हे अकरा दिवस विराजमान आहेत. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.